नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. डोंगरवाडी येथील 27 लाख रुपये व पायापाचीवाडी येथील 46,45,000 रुपये तसेच शिपूर येथील 55 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन करताना सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे व मान्यवर. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागात विकास कामांचा धडाका सुरू केला असून सोमवारी डोंगरवाडी शिपूर पायापाचीवाडी येथील नागरी सुविधा DPDC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 1,28,45,000 रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच डोंगरवाडी शिपूर पायापाचीवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपा नेते विजय तात्या पाटील, दीपक शिंदे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सुहास पाटील, शिपूर गावचे नेते राजूदादा माने, माजी सरपंच श्रीमंत नाईक, माजी उपसरपंच अरुण देसाई, भाजपा मिरज तालुका उपाध्यक्ष किरण कोष्टी, युवा मंच अध्यक्ष धनाजी सूर्यवंशी, भाजपा नेते शरद बाबर, जयसिंग सूर्यवंशी, दीपक म्हेत्रे, प्रणव देसाई, किरण देसाई, बजरंग शिंदे, संदीप शिंदे व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.